खर तर अनपढ लोकांनी आपल्या नेतृत्वाची निवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी, समाज उद्धारासाठी संविधानाची निर्मिती केली. मनुवाद्यांनी आमच्यावर जनावरापेक्षाही बहत्तर जुल्म केले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या मनुस्मृतीला जाळून आम्हाला संविधानाच्या माध्यमातून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. परंतु आज शिक्षित वर्गाला आपल्या नेतृत्वाची निवड करता येत नाही. चंद पैशासाठी, सन्मानासाठी, पदासाठी हा शिक्षित वर्ग विकला जातो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, "मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया." खरं तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने, म्हणजेच अभिवादन सभेच्या निमित्ताने आपण संकल्प करायचा आहे की आपण भारताला पुन्हा मनुवाद्यांच्या जाचातून मुक्त करू आणि व्यवस्था परिवर्तन घडवून आणू. खर तर त्या काळी राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाचं महत्व हे समाजाला पटवून दिलं. एखाद्या पालकाने जर आपल्या पाल्याला शाळेत पाठविलं नाही तर 1 रुपये दंड असा कठोर नियम लावणारे राजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज आहेत. आणि त्यांच्या पावन भूमीत, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत येथे आज आपण आलो आहोत. म्हणून आपण संकल्प करायचा आहे की आज आपण या महापुरुषांच्या विचारावर, कार्यावर चालून व्यवस्था परिवर्तन घडवून आणूयात.